वन्दे मातरम्, वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलाम्, सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्।
कळवण तालुक्यातील देसराणे येथे विविध ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील देसराणे येथे विविध ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देसराणे येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सरपंच भगवान वाघ यांच्या हस्ते करण्यात आले, तर पूरक आरोग्य केंद्राचे ध्वजारोहण ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौ वर्षाताई रवींद्र हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कैलासवासी दगाजी रामभाऊ हिरे माध्यमिक विद्यालयाचे ध्वजारोहण प्रगतशील शेतकरी बाळासाहेब बाबाजी शेवाडे यांच्या हस्ते केले. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण देसराणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच कुंदन भारत हिरे यांच्या हस्ते झाले. विविध कार्यकारी सोसायटीचे ध्वजारोहण महेंद्र केदाजी हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच लोकनेते ND Hire English medium स्कूलचे ध्वजारोहण धनराज बहिरम यांनी केले. देसराणे येथील महावितरण कार्यालयाचे ध्वजारोहण गायकवाड साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक स्तरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सरपंच, उपसरपंच, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी, पोलीस पाटील, आरोग्य सेविका, पूरक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, कर्मचारी, महावितरण कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ, तरुण वर्ग, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विविध ठिकाणी करण्यात आलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक JC Nikam यांनी केले. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.